काल धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मारे करायचं म्हणजे औरंग तुम्हाला बोलायचं नाही तुम्हाला बोलायचं नाही मी बोलल्यावर बोला धर्मवीर संभाजी महाराजांच्या मारे करायचं म्हणजे औरंग्याचं गोडवे या ठिकाणी आबू आजमी खरं म्हणजे अबू आजमीचा निषेध करायला पाहिजे अबू आजमीचा धिक्कार करतो अबू आजमी या ठिकाणी धिक्कार करत असताना या ठिकाणी आणि म्हणून आबू आझमी यापूर्वी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अतिशय चुकीचं वक्तव्य केलं होतं आणि म्हणून त्यावेळेस देखील हा वारंवार आबू अजबी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जाणीवपूर्वक अपमान करतो हा खरं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी देशासाठी बलिदान केलं आपलं प्राणांचं बलिदान केलं पण धर्म बदलत नाही अशा संभाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा अपमान करणं म्हणजे हा अबू आजमी देशद्रोही देशद्रोही आहे आणि म्हणून या देशद्रोहाचा देशद्रोहाला या सभागृहामध्ये दे बसण्याचा अधिकार या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या देशद्रोही अबू आजमी याला नाहीये आणि म्हणून आपण छावा बघा रईस छावा छावा बघा छावा चावा सिनेमा बघा या छत्रपती संभाजी महाराजांचा हलाल केला चाळीस दिवस त्यांचे डोळे काढले त्यांचे नख काढले त्यांची जीभ छाटली अंगाची सायटी सोडली त्याच्यावर मीठ टाकलं आणि असं केलं अपमान आणि या ठिकाणी त्यांचे हलाल केले चाळीस दिवस अत्याचार केले धर्म बदला म्हणून सांगितलं अशा आपल्या राष्ट्रपुरुषाचा अपमान आहे आपल्या देशभक्तीचा अपमान आहे आणि म्हणून मी एवढा सांगतो देश, देश धरम पर मिटने वाला, देश धरम पर मिटने वाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परम प्रतापी एकी शंभू राजा था एकोणसत्तर लढाया जिंकल्यास लढाया अरे लाज वाटली पाहिजे आणि तुम्ही या ठिकाणी एकोणसत्तर लढाया दिल्या औरंगजेबने या औरंगजेबाने आपली मंदिर मंदिरं तोडली मंदिरं तोडून टाकली आया बहिणींचा अत्याचार केला आया बहिणींचे दा बलात्कार झाले आणि असा हा माणूस हा औरंगजेब या औरंगजेब तो बापाला कैद केलं मुलाला मारून टाकलं सत्तावीस लोकांना मारलं हा क्रूर कर्मा